सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
असं आहे की एका बाजूने जे आहे जालन्यामध्ये हा वाद पेटवत पेटत गेला. दोन महिने तर मी काय कोणाशी काय बोललोसुद्धा नाही, एक शब्द नाही. मला शिवीगाळ करत राहिले, मला अपमान करत राहिले. पण ज्या वेळेला बीड पेटलं, आमदारांची घरं धडाधड पेटले, गाड्यांचे स्फोट धडाधड झाले, हॉटेलं पेटवण्यात आले, ठराविक लोकांना टार्गेट करण्यात आलं. त्याच्यानंतर मी गेल्यानंतर पाहिलं की नाही, आता मला बोललं पाहिजे आणि मग मी बोलायला लागलो. मी काही मागत नाही कोणाकडे काय, मी फक्त एवढंच म्हणतो आहे की ओबीसी समाजासाठी जे पस्तीस वर्ष मी आज काम करतो आहे आणि हे आरक्षण त्यांना देण्यासाठी आणि त्यांच्या भल्यासाठी जे काही काम मी राजकीय आणि सामाजिक दृष्टीने करतो आहे ते आमचं शाबूत राहावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
सर, मुख्यमंत्री
मी मी काही मी काहीही मागत नाही. मी फक्त माझं आहे आमच्या ओबीसींचं, मागासवर्गीयांचं, त्यांना धक्का लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे. पुढे.
सर, मुख्यमंत्री म्हणतायत.